देशविदेशातील प्रवास अधिक सुलभ आणि अविस्मरणीय करण्यासाठी ठाण्यात जॉय एन क्रू प्रीमियम ट्रॅव्हल्स एजन्सीच्या नवीन शाखेची सुरुवात करण्यात आली आहे. या शाखेचं उद्घाटन शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ठाण्यात जे व्ही एम कॉर्नर स्टोन्स, हरिनिवास सर्कल, Mona Lisa बिल्डिंगसमोर, ठाणे पश्चिम येथे आयोजित सोहळ्याला प्रसिद्ध अभिनेते स्वप्नील जोशी आणि प्रसाद ओक यांनी विशेष उपस्थिती लावली व त्यांच्याच हस्ते या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अनेक प्रवासप्रेमींनी मोठ्या संख्येने येथे हजेरी लावली होती. तसेच यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कंपनीने उद्घाटनाच्या निमित्ताने ग्राहकांसाठी दहा हजार रुपयांची विशेष सूट जाहीर केली होती. उद्घाटनाच्या दिवशी बुकिंग करणाऱ्या प्रवाशांना या ऑफरचा लाभ मिळणार आहे. या सवलतीला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जॉय एन क्रूची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झाली आणि त्यांनी अगदी अल्पावधीतच प्रीमियम ट्रॅव्हल सेगमेंटमध्ये आघाडीचं स्थान मिळवलं आहे. आपल्या ग्राहकांसाठी थीमॅटिक पर्यटनाचा सर्वोत्तम अनुभव देणं ही यांची खासियत आहे. जॉय अँड क्रूच्या साथीने सुलभ प्रवास, पौष्टिक आहार, सहजपणे फिरता यावं यासाठी रॅम्प्स, मेडिकल किट्स आणि प्रवासाचं एक सुटसुटीत टाइम टेबल, ज्यामुळे तुम्हाला आरामदायी, तणावरहित आणि समृद्ध अनुभव देणाऱ्या प्रवासाचा प्रवासाचा आनंद लुटता येईल. जगभरात प्रवास करणाऱ्या मराठी पर्यटकांना आरामदायी आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रवासाचा समृद्ध अनुभव देणाऱ्या जॉय अँड क्रूचा प्रयत्न असेल. जॉय अँड क्रू ही एक प्रीमियम ट्रॅव्हल एजन्सी आहे, जी तुम्हाला टेलर मेड पर्यटनाचा अनुभव देते, तोही अनन्यसाधारण सुविधांनी युक्त आणि स्वस्त दरामध्ये. जॉय अँड क्रू तुम्हाला तुमची प्रत्येक सफर अविस्मरणीय होईल याची हमी देते, असे यावेळी जॉय अँड क्रूचे डायरेक्टर विलास भांडारकर यांनी यावेळी म्हटलं.
Thank you, thank you.
या गणपती बाप्पा मोरया.
Yes.
ये ये स्वप्नील या, आपण इथे बसूया. तुम्ही म्हणाल तिकडे बसूया. प्लीज चला तिकडे बसूया.
त्यांना द्यायचंय.
थांबा संदीप या. सर, एक सेकंड.
मॅडम, थोडं मागे ना.
Thank you.
हो हो करूया.
एक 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 मिनिट सर, सर एक मिनिट. हा हां, ओके.
खाली थोडं खाली घ्या. Thank you, thank you Vikas. Madam. धन्यवाद तुम्हाला दोघांनाही धन्यवाद आणि खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
थोडं मागे.
मध्ये आमचे प्रचंड जुने मित्र विलास भांडारकर अं, यांचं जॉय अँड क्रू त्या नवीन ऑफिसच्या ओपनिंगला मी आणि स्वप्नील आम्ही दोघंही आलोय. सगळ्यात आधी आम्हाला दोघांनी त्यांनी बोलवलं याबद्दल आम्ही त्याचे आभार मानतो, कारण त्याचे काय मोठे मोठे स्टार्स त्याचे मित्र आहेत, पण तरी त्यातनं आठवणीने त्यांनी आम्हाला दोघांना बोलवलं, त्याबद्दल आम्ही जॉय अँड क्रूचे आभारी आहोत. आणि मस्त ऑफिस आहे आणि मस्त सगळे मेंबर्स आहेत. मी आम्ही सगळ्यांना भेटलो, सगळ्यांशी बोललो.
मला असं वाटतं की विलास अत्यंत अ, प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे आणि म्हणूनच त्याची माझी मैत्री आहे. अ, ज्याला छक्के पंजे जमत नाहीत, जो अत्यंत ट्रान्सपरंट आहे, अशाच माणसांची माझी मैत्री होते, जसं की स्वप्नील. तर त्यामुळे आमचं खूप अ, उत्तम ट्युनिंग आहे आणि आमची खूप जुनी मैत्री आहे. आणि मी या प्रसंगी अशा शुभेच्छा देतो की इथून पुढे दरवर्षी विलासचं अजून अजून ह्याच्यापेक्षा मोठं मोठं ऑफिस होत जावं आणि अ, त्यामुळे त्याच्या क्रूला नक्कीच जॉय मिळेल.
Joy and Crew Travel is in the details या संस्थेचा उद्घाटन सोहळा इकडे पार पडला आणि अ, माझा मित्र प्रसाद आणि मी आम्ही दोघांनी अ, आमच्या हस्ते ते उद्घाटन झालं. त्याबद्दल मी अ, विलास भांडारकर सरांचं खूप खूप अभिनंदन करतो. त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. मला असं वाटतं की अ, मराठी चित्रपटसृष्टी, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये खूप ओळखीचं नाव आहे विलास भांडारकर हे. नेहमी हाकेला धावून येणारे मित्र, नेहमी मदतीचा हात पुढे करणारे मित्र, नेहमी मराठी चित्रपटांच्या मागे, मराठी अ, नटनटांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे आमचे मित्र विलास भांडारकर. आणि विलास काहीतरी नवीन सुरू करतायत ही आमच्या सगळ्यांसाठी घरचं कार्य असल्याची भावना आहे. त्यामुळे आज इकडे आम्ही आलोय. खरं तर उद्घाटन वगैरे खूप मोठे मोठे शब्द आहेत. आम्हाला असं वाटतं की भावाने ऑफिस घेतलंय आणि भावाच्या ऑफिसला व्हिजिट करायला आलोय.
करेक्ट करेक्ट
इतका साधा सोपा इमोशन आहे आणि घरचं आमचंच ऑफिस आहे.
आमचंच ऑफिस आहे.
आणि अं, विलास सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही दोघेही. अं, आणि आमचा चित्रपट येतो अठरा एप्रिलला सुशीला सुजित, त्या संपूर्ण टीमच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो सर.
वा.
की अं, सुशीला सुजित हा चित्रपट आहे की अं, दोन माणसं एका घरात अडकलेत आणि दरवाजा बंद झालाय आणि ते दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतायत. तर जॉय अँड क्रूच्या सगळ्या जे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांना मी सांगतो की तुम्हाला अं, जी भटकंती करायची आहे त्याची दारं उघडणारा हा दरवाजा आहे. म्हणजे अं, या दरवाजातनं तुम्ही आत आलात की मग ही भटकंतीची दारं उघडणार आहेत. त्यामुळे अ, या या सर्व्हिसचा आनंद घ्या, अ, या सगळ्या टीमबरोबर इंटरॅक्ट करा आणि अ, तुमचं ड्रीम हॉलिडे इथे अ, सत्यात उतरेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
आणि पुढे पुढे वेगवेगळ्या टू ट्रिप्स बरोबर आम्ही पण असणार आहोत.
असणारच आहोत.
Absolutely.
असणारच आहोत. Vilas sir, God bless you.
Thank you.
खूप खूप.
मी अ, या दोन्ही सरांचं म्हणजे हार्दिक अ, अभिनंदन की ते आले आमच्यासाठी आणि आमच्या या अ, प्रयासाचं एक अ, चांगला उद्घा म्हणजे उद्घाटन केल्याबद्दल अ, यांचे आभार मानतो, पहिली गोष्ट. अ, दुसरी गोष्ट म्हणजे जॉय क्रू जी ही कंपनी आहे, हिचा अ, स्थापना एक तीन वर्षापूर्वी झालेली आहे. अर्ली स्टेज स्टार्टअप आहे आणि आम्ही एक्सपिरियन्शियल हॉलिडेज जे आहेत त्याच्यामध्ये आम्ही स्पेशलाइज करतो. तर आमचे एक्सप एक्सपिरियन्शियल हॉलिडेजमध्ये जपान आहे, युरोप आहे, आफ्रिका आहे, ह्या सगळे जे अ, वेगवेगळे डेस्टिनेशन्स आहेत त्या आम्ही प्रमोट करतो. अ, आता सध्या आमचं चेरी ब्लॉसमचे हे चालू आहे, टूर्स चालू आहेत आणि त्या आम्ही एप्रिल अ, म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यानंतर आम्ही अल्पाईन चालू करणार जपानमध्ये. आणि हे जे अ, कॉन्सेप्ट आहे हा बेसिकली नवीन आहे इंडियन ट्रॅव्हल ह्याच्यामध्ये आणि we are intending to look at promoting it as a experiential thematic kind of a setup. Themes आणि एक्सपिरियन्सेस जे आपण म्हणतो ना, त्याप्रमाणे जसं आपण चेरी ब्लॉसम म्हणालो किंवा आपण नॉर्दर्न लाईट्स म्हणालो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एक्सपिरियन्शियल हॉलिडेज आहेत. त्या हिशोबात आम्ही हे करतोय.